रामकृष्ण हरी माऊली. तर माऊलीने आज आपल्याकडे डिझाईन मधला पखवाज घेतलेला आहे. लाकडाची गॅरंटी आपण 30 वर्षाची दिलेली आहे, वादीची गॅरंटी 10 वर्षाची दिलेली आहे. पखवाजासोबत आपण गाद्या, गट्टे, बॅग अशा 3 गोष्टी दिलेल्या आहेत. तर माऊलीला विचारू कसा वाटला काय पखवाज, कसा वाटला माऊली पखवाज? छान आहे. व्हिडिओ बघून आलेले आहे तुम्ही. व्हिडिओ मध्ये जशी क्वालिटी आहे तशी समोरासमोर पण भेटते पाहायला.
हो.
बरोबर. कुठून आलेले आहे तुम्ही?
सातोड.
सातोडीतून आले. तर माऊलीने पखवाज घेतलेला आहे 7800 रुपयामध्ये, बरोबर ना? तुम्हालाही कोणाला घ्यायचं असेल तर दुकानात येऊ शकता किंवा ऑनलाईन पण संपूर्ण भारतामध्ये आपली घरपोच सुविधा आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. एकदा आवाज पाहून.